झोपले काय? उठा ना, झोपताय काय? बरं मी काय बोलते, हे उशीचं कवर निघालं तेवढं घालते, मग आपण जाऊन आराम करूया काय?
बरं मी काय म्हणतो चंपे, एक वर्ष झालंय, वर्षाने घरी आलोय मी.
हा. हो.
हा, तुला काही काळजी आहे नाही का मावली?
आहे की मला तुमची काळजी, असं कसं बोलू राहिले?
हा, अरे मी रात्रंदिवसाची काळजी करायचो, कधी जाईल माझ्या चंपीचं तोंड पाहायला.
हम्म. खरंच?
मग एक तर मला सुट्ट्या भेटत नव्हत्या.
एवढं प्रेम करता माझ्यावर? हम्म.
मग एक दिवस काय केलं म्हणलं आता मला रावानाच दमच निघाला मला.
हम्म.
हा, इकडे यायला.
कशासाठी? हा.
<laughs> तुला काय वाटलं?
मला असं वाटलं की खूप आठवण येते प्रेम करण्यासाठी.
तुला सांगतो, काढले कसे मसे एक वर्ष दिवस नुसता जीव खालवर व्हायचा मावाला.
हम्म. हो ना. काय बोलताय?
हा, पहिलं कधी जाईल म्हणलं माझ्या चंपीचं तोंड पाहायला, तेव्हा माझं मन शांत होईल म्हटलं.
<chuckles> एवढं प्रेम आहे तुमचं माझ्यावर?
मग आता काय प्रेम नाही मग काय फुकट आहे का? प्रेम नसतं तर मग मी तिकडे 2-3 ठेवले नसत्या का?
फुकट? पण असं काही बोलायचं नाही हां, नाहीतर मग मला राग येणार मग.
नाही नाही, सांगतो का मी तुला. आणि मग
हं.
बरं तुझी तब्येत बरी आहे ना?
हो, माझी तब्येत चांगली आहे. मी काय आता सगळं तुम्ही येणार म्हणून सगळी साफसफाई वगैरे केली.
बरं आता मूड बरं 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 तुला मी आल्यावर मूड आला ना तुला पण?
हां. हो, म्हणून जरा चादरी पण चेंज केल्या आणि कव्हर पण घालते आता नवीन.
हा हा ना, म्हणजे फोन केला तर तशी तयारीतच हो.
हां. इश्श! तुमचं पण काहीतरीच बाबा खरंच.
<laughs> हं? का आज म्हणजे आपले रात्र दिवस का होगल ते कळणार नाही ना.
<laughs>
<laughs> एक वर्षाची कसर आहे ना आपली.
काय तुम्ही पण ना.
नाही मी थांबणारच नाही आज. हा, नाही अजिबात नाही तर.
थांबणार नाही म्हणजे? काय पण तुमचं पण.
आणि एक तर बाय सगळं आवरलं तर मला लगेच 6ला निघायचंय.
लगेच 6 वाजता जाणार तुम्ही?
हो मग मला वेळच नाही ना, काय करू.
अहो, पण तुम्ही 8 दिवस रजा काढून येणार होते ना?
नाही नाही देते नाही साहेब, लोक लय अवघड आहे. मी आता पाया पडलो, म्हटलं मला एक दिवस तरी द्या म्हटलं, हो वर्ष झालंय म्हटलं, माय बायको एकटी गाव आहे आणि ती सारखी अशी वाट पाहते म्हटलं मावाली.
हो ना.
मग साहेब म्हटलं लय दिवस झाले का तुम्हाला, म्हटलं हा.
बरं,
म्हटलं म्हटलं एकदा खाली करून आलं म्हटलं मी, जो आपलं तुला साहित्य आणलं ते एकदा तिच्या ताब्यात दिलं का परत वर्षभर.
खाली काय? हां, हां. हां. मी तुम्हाला जे जे सांगितलं सगळं घेऊन आलात ना?
हा तो साहित्य तेवढं आणलं, आणि जे नाही आणलं ना ते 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 माग होतच, आणि ते मी आता ते देऊनच जाणार तुला, तुला जे लागत ते असं.
हां, ठीक आहे. होतच काय? काय ते? हां, हां. बरं, तुम्ही चला मी येते मग.
हा
हां, तुम्ही चला आतमध्ये मी येते मग.
म्हणजे आता मी एकटा मध्ये जाऊन काय करू? तू विचार काय करणार इकडे बसून?
अहो ते मला हे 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 उशीर अ, अहो सोडा ना.
ते अजिबात नको, ते डोकं लावू नको, तू एक कर, तू चल.
अहो अहो असं काय करताय?
नाही नको आता आपल्याकडे टायमिंग कमी आहे अगं.
अहो पण तुम्ही माझा हात काय पकडताय?
अगं टायमिंग कमी आहे आपला, तुला माहिती आहे ना, तुला माहिती आहे ना, बरं वर्ष झाले चांगलं माहिती आहे ना तुला.
काय तुम्ही तुम्हा अहो तुम्ही हात तर सोडा.
चल गं. नाही चल, नाही काय चल चल, राहू दे चल.
अहो तुम्हाला काही लाज आहे की नाही? अहो दरवाजा उघडा आहे अहो. अहो माझं ऐका तर.
हा चल.
काय हा माणूस पण ना.
राम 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 राम. कधी आली ती?
हा,
मला निरोप आला, बोललो मामा आले वाटते.
हा
म्हणलं जा भेटायला की वर्ष झालं मामाची गाठ भेटून इतक्यातच चालू आहे.
तुम्ही काय शिकाले?
इतक्यात आले?
हा का?
म्हणलं मामा आले तर भेटून तरी घ्यावं असं.
हा हा, या या.
हं.
तिकडेच बसू ना, वरतीच बसू ना.
हा?
मी काय म्हणत होते, मग उद्याच यायचं होतं ना?
हा. पण मामा जाणार आहे ना.
काय झालं जावाई?
फोनवर नाही म्हणले मी एक रातभर येणार आहे ना.
हा हा हा.
हा, फोनवर म्हणले होते ना. म्हणलं मामाचे माझे डोळे भेटून जाईल.
<laughs> ते बरोबर आहे.
अहो पण मग त्याच्यासाठी मग दुसऱ्या दिवशी पण येऊ शकले असते ना तुम्ही.
<laughs> नाही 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 कसं.
नाही नाही, दुसऱ्या दिवशी मला जायचंय ना ग.
हा हा, सासरा आहे, वर्षाला आला भेटायला.
तुम्ही गप्प बसा ना.
बरं, माय पोर बरी ना?
हा बरी बरी.
माय नातू?
येणार होती ती. तिला म्हणलं चाल चाल चाल.
हा.
ती म्हणत तुम्ही जाऊन या, मग मी पाहिन म्हण मागून.
हा. हा का?
बरं, ठीक आहे. काय आता बोलायचं?
अं, मी काय केलं, एक जणाची गाडी आणली होती.
हा.
हं.
त्याला म्हणलं मला नेऊन सोड भाऊ तिकडं. मी चुकून सकाळ.
हा का? <laughs> या इकडे.
चल या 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 या.
हा हा, म्हणलं मी सकाळच्या पारी ना आरामशीर.
अरे
हा आता मध्येच यायला पाहिजे होता का? हा, हे बघा, तुम्ही बॅग आणली ती इथंच ठेवलीत नाही का?
ती पिशी काढती. हा ना, तिकडे ठेव.
ह्याच्यामध्ये म्हणजे सगळं नंतर.
या जावाय, बसा.
काय झालं, म्हणलं आता सासरा आहे, जर आता गेला तर परत वर्षभर गाठवणार नाही.
हा. हा.
आणि मामा तुम्ही येते नाही हो मध्ये, अधून मधून चकरा मारायची आम्हा.
काय झालं जावई, हे काम मावाला असं आहे ना, ते साहेब लोक आहे ना, मला आहे ना रजा देती नाही हो.
हा, तुमची पोर मधली आजारी पडली होती.
हा.
मग 9-10 सलाईन लावली एकट एकट.
आता बरी आहे ना ती?
हा बरी बरी बरी.
बरं
बरं, तुम्ही जेवण केलं का जावई?
हा जेवण केलं, जेवण केलं, जेवण केलं झोपायचं तर तेवढंच मला आठवण आली.
नाही तर मग जेवण करा. हा.
म्हणलं मामा त्या तारखेला घरी येणार होता. मग गाय गाय आता आपल्याला काही गाडी जमत नाही. हा अंधार पडलो होतो. म्हणलं एक काम करे भाऊ मित्रा, तुला मी 200 300 पेट्रोल टाकतो, मला तुला नेऊन सोड. मग त्याला आणून सोडलं.
बरं बरं, मी काय म्हणते, हा
मग तुम्ही जाणार आहे का आता?
हा आता काय रे जाणार?
नाही, पण मी आता तुम्ही भेटलात तर आता जाऊ शकता ना.
आता जायला गाडी नाही, तो निघून गेला.
गाडी नाही.
मग तो जोडीदार निघून गेला का?
निघून गेला, त्याला मला सोडलं, निघून गेला. त्याला फोन केला तर
मग आपली गाडी नाही का?
हा
मला मला गाडी चालवता येते ना.
हा, बरं.
त्याला फोन केला असता पण माझा फोनही नाही.
आ, मी काय बोलते, इथे पाठीमागं आमच्या पाहुण्यांचं घर आहे, मग तिकडे जाऊन झोपा.
अरे बाबा,
नाही नाही, त्यांचं माग माग नाही भांडण झालं.
भांडण झालं का त्यांचं?
अगं पाहुणा माणूस आहे, ते तिकडल्या रूम मध्ये झोपतील ना ते काय काय काय.
ते ना ते ना तुमचा तो तो चुलत भाऊ नाही का, त्याच्या घरी मामी म्हणती पण त्यांना का ते
हा. नाही नाही, काही नाही, काही नाही. गंज दोन रूम आहे आपले, ते पुढे झोपतील वाटलं सर. त्याला गादी बी टाकून दे.
नाही मामा कधी किती दिवसानं आहे मला भेटायला. मामा आज मी तो पण झोपणार. मला लय इच्छा आहे.
अहो जावई, काय होतं माहिती का, एक तर मी वर्षानं आलोय.
<laughs> हा हा बरोबर आहे, म्हणून आले भेटायला मामाला.
आता कसं जावई, तुम्ही आता मला बोलता येणार काही.
हा हा मामी द्या मला खाली हातून टाकून मामाला मला.
हा असं नाही.
नाही रे, जावायला गादी टाक तिकडं.
आपलं पप्पा नाही नाही तिकडे नाही हो. तिकडे ब्या वाटत एकट्याला.
काय
हा हा, मी काय बोलते, तिथे पाठीमागे तुम्ही झोपू शकता, तिथे जागा भरपूर मोकळी आहे.
नाही नाही हो, तिकडे कुठं आम्ही जागा आली का गप्पा छप्पा करू मामा ना आम्ही.
गप्पा छप्पा, अहो पण आम्हाला पण रात्री गप्पा टप्पा करायच्या आहेत ना.
हा मग करा करा आपण ते काय मग गप्पा करू.
तिघ जण.
आईला जावाई कोण कोण मध्ये टपकला, लय मूड मध्ये गमत
काय सुचलंय ह्याला पण आज.
बरं मामी मामी मला जा, मला सुटले आतून टाकून द्या बोट टाक.
होती.
मग मी तिकडे टाकते, या या.
नका हो तिकडे नका तिकडे माग माग हा?
बरं आहे, तुम्ही क्वार्टर झोपा. जावाई क्वार्टर झोपा,
हा.
हां.
आम्ही पुढे झोपत वाटलं तर.
हां, हां.
नाही नाही.
झोपा.
हां, हां. तसं पण चालतंय.
झोपा, क्वार्टर झोपा.
इकडे झोप.
झोपा ना.
हां.
इकडे झोपू मामा, असं नाही.
आता अवघड केलं बाया पाहुण्यानं
हे काय ऐकत, तो काय ऐकत पण नाही आता.
नेमकं.
मी काय म्हणतो मामी, मामा काय वार वार येणार नाही.
हां.
अहो तुम्ही तिकडे मला फोन केला तरी चालला असता ना.
फोन नाही ना माग. तर तुमच्या पुढच्या फोनवर फोन केला होता तुम्हाला, तुम्ही नाही का म्हणे मी येणार आहे, मला 5 तारखेला येतोय म्हणे मी जावई.
अहो हा पण
मग तुमच्या पुरला म्हणलो, ती म्हणलं सकाळच्या पारी जा. नाही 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 म्हणलं मी आता जाईन, तुमची पोरं येणार होती, तिला म्हणलो तू सकाळच्या पारी.
नाही बरे झाले आले तुम्ही. मला सकाळी ना 6ला जायचंय असं.
बरं.
मी काय म्हणत होते, ऐका ना, मी काय बोलत होते, तुम्ही 12 वाजेपर्यंत गप्पा-टप्पा करा आणि मग नंतर बाहेर झोपा, आम्ही आतमध्ये झोपतो, आहे की नाही?
बेड बाट होत नाही बरोबर आहे.
आपण मला अशी नाही झोप येत.
असं.
अगं पाहुण्याला कुठे एकट्याला बाहेर झोप येते?
मामा, मला तशी नाही, मला पडलं पडलं गप्पा करू आपण, झोप येते.
हा
थांब टाकू का गादी?
हां.
तुम्ही टाकीता का?
हा बरं बरं मामा तुम्ही बस.
बरं मी काय म्हणते ऐक, बरं ऐक ना, अगं जावई ऐक ना, ते झोपता झोपताय ना टापा मारता मारता झोपी जाईल आणि झोपी गेलं का मी बरोबर येतो क्वाटो, तू टेन्शन न घेऊ.
काय तुम्हाला समजत नाही का? हां. हां. तुम्ही त्याला बोला की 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 बाबा
नाही तर मग हे बघ आता एक दिवस काय करतो महिने ना परत येतो, मग आता काय करते लय मूड घालवल्या पाहुण्यानं.
मी काय बोलते त्यालाच वरती झोपू दे, आपण खाली झोपू.
हा असं करतो बा.
हां, आपल्याला वरती दोघांना जागा नाही होणार, तर त्यालाच वरती झोपू देत. आणि पाहुणा आहे ना, मग झोपू दे वरती, खाली कशाला झोपवतो त्याला? आणि त्याला नंतर बोला 12 वाजता जा निघून.
मामा
चल. हां, हां.
मी काय जावई
हां.
या खाली या.
जावई तुम्ही झोपा वर, आम्ही खाली झोपतो.
हो. नाही नाही, हो मी खाट्यावर पडलो होतो एकदा.
अहो पाहुणा माणूस आहे तुम्ही,
अहो, आम्हाला जागा नाही होणार दोघांना वरती.
अहो नाही नाही, मामा खाली झोपते, मामा खाली झोपते, मामा
मामा खाली झोपेल?
आम्हाला जावायला खाली झोपणं बरं नाही वाटत.
नाही मी कसं आहे, मामा खाली झोपते आणि मग आपण गप्पा करून झोपू.
अ, अहो, कुठे जाताय?
मग आता आता सगळे आता म्हणते आई घालून मुंबई पाहिली. हा
त्याला काय बोलू आता, मला तर काय सुचत नाही. ह्याला कोणी सांगितलं मधीतच यायला?
आता एक कर, आता असं करतो मी झोपतो पाहुणे शेजारी, तू 5ला उठ, पाणी तापव टापक्यान, आंघोळ कर, मला आंघोळ घाल, हा म्हणजे आंघोळी पाणी दे, आणि 6च्या यानं जातो मी ट्रेननं.
काय? हं. हां. हं. तुम्हाला अंघोळ घालू? हां.
हा का चालते तू तिकडं?
शी. माझा सगळा मूड ऑफ केला त्याने.
चल 8-4 दिवस चाल तिकडे चल.
जा आता, तुम्हाला पण तो पाहिजे होता ना?
कोण पाहुण?
तोच पाहुणा.
अगं जावई आहे आता मी बोलावलं का?
झोपा ना मामा.
हा झोपत नाही काय?
हा हा.
बरं मी काय म्हणतोय, तू झोप, पाहुणा झोपला मी बरोबर येतो.
हां, चालतंय, चालतंय. नक्की या बरं का.
हा मला जर झोप लागली तू उठव.
बरं.
हा कारण मी थकून येईल ना प्रवासाना.
बरं.
झोपले का जावई? I I I I
मला आहे ना मामा पडल्या पडल्या झोप येते.
हाय ना, बरे बरे झोपा.
आली जाग तर मारू गप्पा आपण.
म्हणजे आता झोपात कस काय गप्पा जाग?
अहो मामा, मला आहे ना खास तुमच्या गप्पाला आवडत म्हणून मी आलो एवढ्या लांब, नाही तर बाकीचं काहीच नाही.
काय झालं जावई, प्रवासानं पक्क जाम झालो, त्या गाडीमध्ये उभं राहून आलो,
हा नाही होते माणूस. हा.
पक्के पाय दुख राहिले.
आता पगार बिगार वाढला मामा.
हो, झोपले काय? उठा ना, झोपताय काय?
खाऊ नको ना. गप ना. का ग ती का आला पाहुणा उठल.
झोपा झोपा झोपा.
आता पगार वाढलाच आहे का मामा? मामा मामा कसं झोपायचं काय वाटत.
बाबो, लय गरमट होतंय. फॅन नाही काय नाही ना. अरे बोल, हे ना मला सांगायचं.
सावकाश सावकाश. झोपा. काय
अगं, या पाहुण्या फक्त येण्यात काढला आपल्याला.
अरे काय तू कसं मध्ये टपकला काय माहिती.
येताना कपडे घेऊन या बघा मामा, मला बी तुमच्या पुरीला बी.
अगं
तर मामा कुठे गेला? मामा, ए मामा, ते मामा तो मामा का मामा.
हा हा.
अहो, त्यांचं डोकं दुखत होतं ना, म्हणून जरा ते बाम लावत होतो मी.
हा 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 असं.
काय हो जावई?
किती वाजले मामा?
आता 6 वाजले ना.
द्या तंबाखू द्या.
अहो, ते
हा.
I, I, I.
त्यांचं डोकं दुखत होतं ना, म्हणून इथे आणलं होतं मग.
नाही नाही नाही, बरं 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 मामा, तंबाखू असेल द्या ना.
तंबाखूची पुडी आहे पुरी ती.
मी मी काय काय आलो.
पुढे संपले असेल मावाल्या पण माय काय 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 माय ना वर्षापासून यायला नव्हतो आणि ते पुढ्या पाड्या घ्यायचं ध्यान नाही.
हं. काय झालं? काय झालं माहिती का मामा?
हा.
लय दिवसानं मामा भेटला, मला झोप नाही आली.
हा.
म्हणलं आता मामाचं आहे ना गप्पा छप्पा करावा. हां, परत आता मामा कधी येतो कधी नाही का तिकडं जातो. हां. आता एक दिवसा का सुट्टी टाकली का?
आता निघायचं निघायचं लगेच आता.
हा का मामी? अ मामी, मामाला पाणी उतरू द्या, मी आंघोळ घालतो मामाला.
हा.
मध्ये नाही का घेऊ मामी, नाडीत नका घेऊ.
नाही नाही, काय नाही, मी करतो आंघोळ.
नाही नाही नाही, मा आता आंघोळ घालीन.
उठ गाय, तू काय करू राहिली?
मामीची का झोप नाही झाली का?
हा. हा.
मामा गेला का मग झोप येणार हा?
नाराज झाली ती. नाराज झाली, काय सांगा जावाई.
हा, मग तिची पोर नाही आणली म्हणू का?
वर्षापासून नाही हा.
हा, पोर नाही आणली म्हणून नाराज झाली.
नाही नाही, ते बरं झालं नाही आणली पोरं पण.
हा हा
पण ते वर्षापासून भेट नव्हती ना आमची, त्याच्यामुळे ती नाराज झाली.
हा हा. नाही, काय नाही काय नाही.
सारखी रडू राहिली ती बघ.
आता आज तिला घेऊन ये उद्या परवा तिला भेटाय.
हा, हिला भेटायला घेऊन या हा,
हा हा.
अहो, पोरीला मी भेटेल आता माझा नवरा जाईल, त्याचं काय?
तुमच्या सासूला.
मग नवरा कुठे जाणार आहे?
आणि तुम्हाला
मुंबईला.
मग पण येणार आहे का तुम्ही? काय बी जाणार आहे?
नाही नाही, आता वर्षानेच.
हा हा. बरं बरं मामा, अबाय काम आहे, काम सोडायचं नाही.
या. नाही.
तुम्हाला नोकरी लागली, घर कायमचंच आहे.
हो. मग.
हा बरं मामा, तुम्ही आंघोळ, मामी पाणी उतरू द्या, माझ्या हाताने आंघोळ घालतो आणि माझ्या हाताने इष्टीमध्ये बसू दे त्यांना.
अ,
नाही.
मी काय बोलते, तुम्हाला रात्री झोप नाही लागत का हो पाहुणे?
हा.
लागत मग.
लागते का?
पण ते नाही नाही, मामा आले होय ना, मला असं उरउर वाटले, उरउर.
मग काल काय प्रॉब्लेम होता काय? उरूर.
हम्म. मामा झोपले का? आता इष्टी झोपाव तुम्ही बघा.
अशी उरूर त्याची.
जाताना आता झोप घ्यावं लागेल.
हा हा, त्या ट्रेनमध्ये झोपाव तुम्ही.
हम्म.
का नाही जाते इष्टी नका ट्रेन.
मी काय बोलते, तुम्ही आंघोळ पाणी करा आणि निघा,
नाही, ट्रेन ना.
नाही
मी नंतर यांना सोडते.
त्याला नाश्ता पाणी कर पाहुण्याला.
नाही नाही मामी, मामी मा हाताने मामाला मी गाडीमध्ये बसून देईन बोजा बाजा.
तसं काढू देते का?
मी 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 सोडते ना त्यांना.
नाही बाय, माझं केवढं काम आहे का? तुम्हाला मी ना रोड पोहतो ट्रेनमध्ये बसून द्यायला.
चालेल चालेल.
मग मी येईन मागं, तुम्ही जा पुढं.
बर बर.
मामी बा पाणी ठेवा.
ए, ठेव पाणी वय.
मामा तुमची पाठबीट कशी तुम्ही.
बर.
मामी तुम्ही नका बाथरूममध्ये.
हा हा हा, मी नाही बाथरूम मध्ये, बसा आणि जा लवकर.
हां हां. मामा, मी काय म्हणतो, हो मामा, चला आंघोळ करा.
हं. हा.
हं? तुमची झोप नाही.
तुम्ही करा आंघोळ.
हां, नाही माझं काय नाही, मी करीन घरी जाऊ.
नाही नाही, परत माझी पोर म्हणशील मा नवरा कधीच नवस गेला सासरा आंघोळ नाही घातली.
नाही, घरी जाऊ. नाही, घरी जाऊ. नाही, घरी जाऊ. बरं झालं मामा तुम्ही आले, माझं मन सुपा एवढं झालं.
हा. हा ना.
हां हां, चला.
चला.
आंघोळ बिंघोळ घालतो मा आता तुम्हाला.
I I I I I I.
मामीला म्हणा हातरून टाकू तुला.
लय जाम झालो, लय जाम झालो.
नाही आहे ना, आहे ना, तो तुमचा जावा आहे ना तुमच्या करता बघ कमी. चला.
हे बाबू.